Deccan सेवरामध्ये आपलं स्वागत आहे. डेक्कन सेवराची टीम सध्या मुदखेड तालुक्याच्या दौऱ्यावर आहोत की येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये कोणाला तिकीट काँग्रेस पक्षाकडून भेटायचं आणि पूर्वी काय विकास झाला या जिल्ह्यात, या तालुक्यात, या मतदारसंघात, आम्ही जनतेशी विचारपूस करत आहोत. याबद्दल आम्ही मुदखेड शहराजवळ मेंढका या गावात आलो आहोत. आमच्यासोबत आहेत माजी सरपंच हाजीराव शिवण्णा जंगिलवाड साहेब हे आमच्यासोबत आहेत. आम्ही जाणून घेऊ की या निवडणुकीबद्दल यांचं काय मत आहे. हे साहेब, आपल्या या निवडणुकीबद्दल आम्ही व मागील विकासाबद्दल काय थोडक्यात सांगा.
तर मी 35 वर्षापासून त्यांचे सेवा केलेला माणूस होतो, परंतु त्यांनी माझ्या लेकराला शाळेवर पोट शिक्षणासाठी लावलं नाही. 35 वर्ष सेवा करून बिनधास्त मतदान मी करायचं बरं का. माणसं जमवायची, मिटिंग घ्यायची, नारळासहित त्यांच्या दस्तीसहित मी जेवणासहित मी खर्च करायचा, परंतु त्यांनी मला शेवटी साथ दिली नाही अशोकराव चव्हाण. हो, आणि आता आमचा नवीन दादाराव निघाले, त्याला तिकीट मिळावा.
आता सध्या काँग्रेस पक्षात जे इच्छुक फॉर्म भरलेले आहेत, सर्वात जनतेत इच्छा आहे की दादाराव पाटील यांना जर तिकीट भेटेल तर ते विकास करतील, सगळ्यात जवळचे जमिनीचे कार्यकर्ते आहेत. आपलं काय मत आहे याबद्दल?
आमचं त्याला दादाराव ढगेला आम्ही हाताला धरून आणतो मेंढक्याला, हे काम कर. आता आमच्या जवळ शेजारी माणूस आहे, 3 किलोमीटर त्यांचं गाव आहे, आम्ही जातो, आम्हाला तरी भेटतो त्यांनी.
त्यांच्या पूर्वीच्या कामाबद्दल?
त्यांनी बक्कळ कामं केले होते त्यांनी. आबा आबा, ते कामं नव्ह काही नव्हती. आणि त्यांचं काय की त्याला खडे मिशनला लाव कोणतं त्याच्या थांब, त्यांच्या मुलीवर गुन्हे दाखल करा, 3-3 वर्षाचे गुन्हे दाखल होतात. कोणता कायदा आहे हा? कायदा कोणता आहे? अरे संविधान लिहिलं बाबासाहेबनं, कुठं 3 वर्षाखालचं केस आता उकरून करतात, म्हणजे हे डरपुक्या होय अशोकराव.
या छोट्याशा गावामध्ये सुद्धा लोकांना माहीत आहे की 3 वर्षापूर्वी, 5 वर्षापूर्वीचे काही गळे मुर्दे उघडून तुम्ही केसेस करत आहात. या छोट्याशा गावाबद्दल जनतेला सुद्धा माहीत आहे. आम्ही अजून एक प्रतिक्रिया जाणून घ्यावा या तरुणांची. आपलं काय मत आहे या निवडणुकीबद्दल, काँग्रेसबद्दल? आणि
या निवडणुकीबद्दल एवढंच मत आहे, माझे वडील 35 वर्षे झाले कंप्लीट, 35 वर्षे एवढे सेवा केली, तर चव्हाण साहेबाची एवढी सेवा केली. चव्हाण साहेबांना कधी गावचा विकास केला नाही, कोणता काहीच केलं नाही. आणि दादाराव पाटलाला पाठीमागे हे करायला तर आणि माझ्या वडिलांना गावाची सेवा एवढी केली, स्वतःच्या घरचे पैसे हे करून आम्ही खर्च केलेला आहे.
या तरुणामध्ये येत्या निवडणुकीबद्दल काय उत्सुकता आहे?
उत्सुकता दादाराव पाटील ढगे, पिंपळकोठा.